नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या आवडीचे दलिया मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 2 चमचे साजूक तूप. आता हे तूप छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, तूप छान असं वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इथे गव्हाचा भरडा घेतलेला आहे, 1 वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. आता तो यामध्ये आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे मोदक अतिशय छान होतात, अगदी मोतीचूरच्या लाडूपेक्षाही चविष्ट होतात. तर बघा, आपण हे मंद गॅसवर आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे, खूपही लाल करायचं नाही. जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये वास दरवळेल, सुगंधित असा खरपूस वास सुटेल, तेव्हा समजायचं की आपला भरडा छान असा भाजलेला आहे. मंद गॅस करायचा आणि मगच भाजायचं, खूप घाई करायची नाही, नाहीतर काय होईल, वरून करपल्या जाईल, आतून कच्चाच राहील आणि मोदक हे चविष्ट होणार नाही. त्यासाठी आपल्याला एकदम मंद गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, 7 ते 8 मिनिटे मंद गॅसवर लागलेली आहे आणि छान असा आपला भरडा भाजून झालेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. आता इथे गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे आणि ह्या कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण भरडा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, पाणी इथे गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला जो भरडा आपण भाजून घेतला तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. लो आणि मीडियमच्या मध्ये आपल्याला गॅस करायचा आणि झाकण ठेवून छान असं आपल्याला हे मऊ शिजवून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. जर गॅस फुल केला आणि शिजवलं, पाणी कमी पडेल आणि भरडा तसाच कच्चा राहील, त्यासाठी गॅस हा कमी करा. तर इथे तुम्ही बघू शकता, छान असा आपला भरडा शिजलेला आहे.
पाणी अगदी परफेक्ट आहे आणि तुम्ही जर गॅस मंद करून लो आणि मीडियमच्या मध्ये जर ठेवला तर अजिबात असा करपत नाही, काय नाही, व्यवस्थित असा मध्यम इथे तुम्ही बघू शकता. आपल्याला मीडियमसुद्धा गॅस करायची गरज नाही. छान असा दलिया आपला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला वेलची पूड. इथे 4 वेलची मी बारीक करून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर 5-6 काजू, बदाम आणि पिस्ता हे बारीक केलेले आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 वाटी गूळ. आता तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गुळामुळे काय होतं, चव खूप छान लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही साखर जर घालत असाल तर 1 ते 1.25 वाटी तुम्ही साखर घालायची आहे. आता यामध्ये मी घालणार आहे 1 चिमूटभर लाल रंग. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊ. तर आपण रंग घातलेला आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण त्यामुळे काय होतं, मोदक अतिशय सुंदर दिसतात. आता या गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपण पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर इथे गुळाला छान असं पाणी सुटलेलं, ते पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. आता थंड झाल्यानंतर हे पुन्हा असं घट्ट होतं. आता यावरती आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. मिक्स करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता हा मोदकाचा साचा इथे तुम्ही बघू शकता, कोणत्याही दुकानामध्ये, भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता आपल्याला हा साचा बंद करायचा आहे. आता तुम्हाला काही यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे लावायचे असतील तर ते तुम्ही लावू शकता. आता इथे मी काही काजूचे तुकडे घेतलेले आहे, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आणि ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी टोकापर्यंत दाबत दाबत हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण दाबून भरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, याच्या ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा छान अशा सुबक दिसतात.
बघा, घट्ट असा दाबून घ्यायचा आहे आणि मिश्रण थंड झाल्यानंतर सुद्धा घट्ट झालेलं आहे, त्यामुळे अतिशय व्यवस्थित असा मोदक आपला हा बाहेर येतो. तर तुम्ही इथे बघू शकता आपण जो काजू लावलेला आहे तो सुद्धा अतिशय छान दिसतो. आता यावरती तुम्हाला चांदीचा वर्क लावायचा असेल तर तुम्ही इथे लावू शकता. बघा, अशा पद्धतीने अगदी सुरेख दिसतं. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावला तरी चालेल. अगदी थोडं थोडं लावायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मोदक अतिशय सुंदर असा साच्यातून निघालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक अशा पद्धतीने बनवून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता आपले मोदक सगळे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर दिसतात, चवीला अप्रतिम आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहे. 1 वाटी भरडा आहे, 3 वाटी पाणी, 2 चमचे तूप आणि त्यानंतर 1 वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे आणि सुकामेवा तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. तर खूप सोपे बाप्पाला आवडणारे मोदक हे तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.